आवाज ओबीसीचा जोपर्यंत विधानसभेमध्ये जात नाही, निवडून जात नाही, तोपर्यंत हे हे आरक्षण वाचणार नाही, हे आपण लक्षात घ्या. एस सी आणि एस टीचं मी जसं म्हणाल्याप्रमाणे संविधानिक आहे. संविधान जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत असणारा त्याला हात लागत नाही. त्याच्यामुळे आहे क्रिमी लेअर अगोदर ओबीसीचं येऊन गेलेलं आहे, उरलेलं शिल्लक राहिलेलं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जायला वेळ लागणार नाही. ओबीसीचा असताना आता एकच ध्यास असला पाहिजे की ओबीसीचा जो कोणी उमेदवार असेल तो मग माझ्या समाजाचा नसेल, पण तो ओबीसी आहे. माझी सामाजिक आयडेंटिटी, मी ज्या समाजाचा आहे ती माझी सामाजिक आयडेंटिटी आहे. पण राजकीय आयडेंटिटी काय, तर राजकीय आयडेंटिटी ही माझी ओबीसीची राजकीय आयडेंटिटी आहे. राजकीय ओळख माझी काय आहे, तर ओबीसी म्हणून माझी असणारी ओळख आहे. आणि जोपर्यंत आणि जोपर्यंत या दृष्टीने आपण विचार करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत हे आपल्याला वाचवता येणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. मागच्या लोकसभेमध्ये आपण असायला पाहिलं मागच्या लोकसभेमध्ये आपण असायला पाहिलं की ओबीसीना असणारा उमेदवारी सुद्धा देण्यात आली नाही. जो कोणी ज्या पक्षात आहे, मी असं म्हणणार नाही की त्यांनी वंचित बरोबर, मी असं म्हणेन की जो कोणी ज्या पक्षात आहे त्यांनी आपल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे, ओबीसीला उमेदवारी मिळाली पाहिजे, ती मिळवण्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले पाहिजे. कारण ते प्रयत्न केल्याशिवाय मी जसं म्हटलं शंभरचा आकडा गाठता येत नाही, शंभरचा आकडा गाठता येत नाही. हा शंभरचा आकडा गाठत नाही तोपर्यंत वाचत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या पक्षात आहे, मग कोण congress मध्ये असेल congress मध्ये, कोण एनसीपीमध्ये असेल एनसीपीमध्ये, कोणी uddhav thackeray शिवसेनेमध्ये असेल तर uddhav thackeray, कोणी बीजेपीमध्ये असेल तर बीजेपीमध्ये, कोणी एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये असेल तर एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये. तुम्ही जिथे कुठे ओबीसीचे कार्यकर्ते म्हणून आहात, नेते म्हणून आहात, त्या ठिकाणी तुम्ही असणारं लढलं पाहिजे, भांडलं पाहिजे. आणि भांडूनही मिळालं नाही भांडूनही मिळालं नाही तर टेम्पररी तो पक्ष सोडावा लागेल, एवढं लक्षात घ्या. एक एक निवडणुकीसाठी एक निवडणुकीसाठी तो पक्ष सोडावा लागेल. आणि कशासाठी सोडावा लागेल तर मी आरक्षणाच्या बाजूने आहे, मला आरक्षण वाचवायचं आहे, पुढच्या पिढीला असताना ते आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून वाचवणाऱ्यांच्या बाजूने मी आहे, मातीमध्ये घालणाऱ्यांच्या बाजूमध्ये नाही. शरद पवारांचं हे स्टेटमेंट अत्यंत घातक आहे, हे आपण लक्षात घ्या की समाजाचे दोनशे पंचवीस आमदार आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणू.